काहीतरी EVM slow चालतंय वाटतं। हा, 118 स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा, बरोबर ना? तर ते आपलं आपलं स्ट्रॉंग बूथ आहे ना ते. हा, म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर? हो, आहे ना, असं आहे. हा, म्हणजे मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लो होईल. नाही नाही, आहे, चांगलं आहे.
हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो। त्याचा असा आहे की हे पुरंदर विधानसभेचं आहे, 118 नंबर बूथ आहे। तिथं ते सांगतायत की मशीन स्लो चालू आहे। ही मशीन, हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का? ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू, नाही तर स्लो ठेवू, ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे तिथं त्या केंद्रावर स्लोच राहील। याचा अर्थ क्लिअर होता की इकडं बाकीचे कार्यकर्ते जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदार कसे येतील, मतदान कसं होईल हे सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागं या सगळ्या मशीन ऑपरेट कसं करता येईल ह्या सगळ्या पाहत होत्या। याच्यावर अर्थ क्लिअर आहे। त्याच्या पलीकडे राज्यातले सगळे पुरावे आता रोहितदादा सुद्धा या ठिकाणी काल पेजवरून प्रसिद्ध करतात, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा येत आहेत। या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तरमध्ये गेला तर तिथला आमचा पडलेल्या उमेदवाराला 90,385 मतदान, शेजारी नाही का पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत त्यांना सुद्धा 90,385 मतदान। म्हणजे कुठेतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली। ज्या ठिकाणी म्हणजे आमचे रोहितदादा पवार किंवा या ठिकाणी माननीय जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून आलेत तिथं त्यांना त्यांना पाडायचंच होतं, म्हणजे मशीन नका सेट करून, फक्त त्यांचा अंदाज किती एवढंच चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळं त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे 1200 मतांनी रोहितदादा निवडून आले, जे मुळात 40 ते 50 हजार मतांनी निवडून दिलं अशी 100% खात्री होती। तसंच माननीय जयंत पाटील साहेब जे कायम 70, 80, 90 हजार मतांनी निवडून येत आले, तिथे त्यांनी मतं तेवढी सेट केली ज्या एवढ्या मतांनी ते पडतील, पण तिथं सगळे झंझावती नेता म्हणून त्यांनी एक राज्य पिंजून काढलं होतं, त्याच्यामुळं ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळे माननीय जयंत पाटील साहेब हे साधारणतः 10,500 मतांनी निवडून आले। हे सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे। असे पुरावे रोज आमच्याकडे येतात, आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत। आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातली टेक्नॉलॉजी, मान्य न्यायालय सुद्धा, मान्य ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल, ते सुद्धा जे डेस्क वापरत आहे ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नका ते हिअरिंग घेत आहेत, ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे, ते सुद्धा मॅनिप्युलेट करता येत आहे। कृपया आमची विनंती आहे, आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला कारमध्ये बसून बैलगाडीत बसवा, की या ठिकाणी आमचे EVM अजून कसं चांगलं करता येईल इथं ते पहा। आणि ते जर जगातल्या सगळ्या अमेरिकेसहित सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट करतंय की EVM हॅकच होतंय, EVM मध्ये EVM टॅम्परिंगच करता येते, तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा। आम्ही पुन्हा एकदा सांगतो, आम्ही 21व्या शतकातले नका कार्यकर्ते आहोत, आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की EVM बंदच करा आणि तुम्ही नका बॅलेट मशीनवर बॅलेट पेपरवर जा। पण जर EVM तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की EVM tampering होत असेल तर EVM बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून बॅलेट पेपरवर जाण्याचं नका तुम्हाला तयारी दाखवावी लागेल। मान्य सर्वोच्च न्यायालयाला, मान्य निवडणूक आयोग नका भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल। भारतातली 150 कोटी लोकसंख्या, ज्याच्याकडे पूर्ण मनुष्यबळ आहे, ज्यांना 5 दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो, ते या ठिकाणी एक संपूर्ण 24 तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात। जर बॅलेट एका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर तेवढी सहनशक्ती भारतीय जनतेमध्ये, महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या जनतेमध्ये आहे। त्यामुळे आमची या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही या सगळ्या संदर्भात पुरावे रोज तुमच्यासमोर आणणार आहोत। या माध्यमातून महायुतीने रडीचा डाव खेळून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केला आहे, हा आमचा थेट आरोप आहे।
निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की ज्यावेळी आक्षेप घेण्याची वेळ होती त्यावेळेस कोणत्याही उमेदवाराकडनं आक्षेप घेतला गेला नाही.
मुळात विषय असा आहे की तो जो पिरियड असतो तो 12 ते 15 दिवसाचा असतो. ज्यावेळेस त्या प्रत्येक माझ्यासहित इतर रमेशदादा बागवे बसलेत किंवा इतर कुठल्याही राजकीय पक्षाचे उमेदवार बसलेत, या सगळ्यांना तो काळ कसोटीचा असतो. ज्या काळात आमचं तिकीट अचानक फायनल होणे, आमच्याबरोबरच्या सहकार्याने बंडखोरी करून ती थांबवणे, इतर अपक्षांचे विषय थांबवणे, त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा उभी करणे, त्यावेळेस आलेलं टेन्शन आणि टेक्निकल पार्ट आम्हाला माहिती नसणं, या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. कारण माननीय निवडणूक आयोगाने आम्ही जे प्रश्न विचारतो त्या सगळ्या गोष्टीचा खुलासा नक्की करावा. आम्ही तर रोज पुन्हा मी पुन्हा एकदा सांगतो की इस्रायली टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे, ती कोण वापरली, त्या माणसाचं नाव आमच्या समोर आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही समोर रोजच्या रोज येऊ. पण या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने रस्त्यावर येण्याची गरज आहे. आताच्या केंद्र सरकारला, आताच्या केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाला आता या ठिकाणी झोपेतून उठवण्याची गरज आहे की बाबांनो जागे व्हा. हा फक्त आम्ही आमदार झालो का नाही झालो याच्यापुरता विषय मर्यादित नसून भारतीय लोकशाही जिवंत राहील का नाही या संदर्भातला मोठा यक्ष प्रश्न आहे. हे जर होत राहिलं तर आताचे जे विद्यमान नाही का, जे काय केंद्रातले नेते आहेत ते काळाच्या पडद्याआड जातील, पण ही धनदांडग्यांच्या आणि एकूण माफिया लोकांच्या हातामध्ये ही सगळी निवडणूक यंत्रणा येईल आणि निश्चित या देशाचं वाटोळ होण्यास त्या ठिकाणी कारणीभूत राहतील. म्हणून आमची विनंती की आपल्या माध्यमातून हा आमचा आरोप हा एकूण जनतेपर्यंत आणि केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावा, हीच आमची विनंती आहे.
एकमेव आमदार राहिलेले ते पण आलेले नाहीये.
तेव्हा तुमचा विजय होतो.
काय एकूणच सगळ्या
असा विषय आहे की बिलकुल नाही. मी पुन्हा एकदा सांगतो,
तुमचा एकच उमेदवार आलेला आहे निवडून, तो देखील या ठिकाणी दिसत नाहीये. मात्र त्याला खात्री नाही की
मुळात विषय असा आहे की माननीय बापूसाहेब पठारे हे परगावी आहेत. काल आमची
एक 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 मिनिट खुलासा करतो. महाविकास आघाडीचे जे पराभूत उमेदवार आहेत त्यांची आज
त्यांचीच बैठक होती आणि त्याच्या पलीकडे आमची काल मुंबईची बैठक झाली, विद्यमान आमदार निवडून आलेल्या आमदारांची पराभूत उमेदवाराची, त्यासुद्धा माननीय बापूसाहेब पठारे हे उपस्थित होते. त्यांनी क्लिअर कट कळवलं होतं की निवडून आले तर त्यांना काही ठिकाणी दर्शन करायला जायचं होतं, तर ते गेले होते. तर तसा विषय
निवडणूक आयोगाकडून सांगितलं जातं की जेव्हा तुमचा विजय होतो त्यावेळेस EVM वर तुमचा आक्षेप.
मुळात विषय असा आहे की हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात हे केंद्रीय समितीला असतात. आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेस सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर नका मतदान यावं या संदर्भात मागणी केली होती. हा पहिला भाग. दुसरा भाग विषय असा आहे की आता आमचे नेते या संदर्भात आपापली मतं मांडत असताना आम्ही तर पुराव्यानिशी चालवलो आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, प्रशांत जगताप इथं धाडसाने समोर आलाय. उद्या आम्ही कुठे गन पॉईंटवर असू त्याची आम्हाला काही बिलकुल काळजी नाही. आम्ही आमच्यामधलं नका धाडस दाखवतोय आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही पुराव्यानिशी येत आहोत की या टेम्परिंग कसं होतंय, कसं झालेलं आहे आणि रोज या संदर्भात आम्ही खुलासे नक्की करू.
आणि शेवटचा मुद्दा आहे रमेश बाबू.
ही तुम्ही जी क्लिप सादर केली ती कोणाची, कुठली, कधीची?
पुरंदर विधानसभेतली आहे. या संदर्भात आम्ही लॅबोरेटरीला सुद्धा पाठवतोय. ज्या नावाची क्लिप आहे त्यांच्या नावाच्या संदर्भात मी सर्टिफिकेट घेऊन पुन्हा एकदा नाव सुद्धा जाहीर करणार आहोत. आताच्या क्लिपच्या अशा 10 क्लिप्स माझ्याकडे आहेत, याच्यातले शॉर्ट शॉर्ट करून आम्ही या ठिकाणी तुमच्यासमोर आम्ही ठेवत आहोत.
संभाषण कोणाबद्दल लोकांना?
हा संभाषण जे आहेत शिवसेना तिथं जे आहेत, मी पुन्हा एकदा सांगतो, मी लॅबोरेटरीला आज ते पाठवतोय.
संभाषण कोणाबद्दल?
या संदर्भामध्ये नावानिशी जाहीर करणार. मी ज्यावेळेस पुरंदर विधानसभेतली आता जे निवडून आले त्यांच्या संबंधित जर क्लिप जाहीर करत असेल तर त्यांचं नाव जाहीर करायला मला काय अडचण आहे. फक्त माझं म्हणणं असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी कार्यकर्ता आहे. संविधान हे सांगतंय की त्यांचं नाव जाहीर करण्याच्या अगोदर माझ्यावर माझ्या हातात सर्टिफिकेट असेल, त्यांच्या मी ओरिजिनल नका व्हॉइस सुद्धा मागवलेला आहे आणि रेकॉर्डिंग दोन्ही मॅच करून मी त्या संदर्भात लॅबोरेटरीकडून सर्टिफिकेट घेणार की हे दोघांचं नका संभाषणची जे काय आवाज आहे तो एकच ओरिजिनल आहे आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे.
5% व्हीव्हीपॅट मोजायची यावेळेस नव्हतं का ते?
आहे. उद्या आम्ही त्या संदर्भात पैसे भरतोय. त्या नाही, त्या संदर्भात काउंटिंगच्या दिवशी रॅन्डम अधिकार होता, म्हणजे रॅन्डमली होते.
नाही नाही, त्यावेळेस पण काउंटिंगला पण
म्हणजे आमचा निकाल लागल्यानंतर आम्ही आक्षेप नोंदवल्यानंतर 5 मशीनची मागणी केली, त्या संदर्भात सुद्धा त्यांनी ती थांबवली. आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडून आम्ही मागणी तुमच्याकडून होकार आल्यानंतर आम्ही सांगू. त्याच्यात त्यांनी एक तासाभराने आम्हाला होकार दाखवला आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळ्या चिठ्ठ्या तयार करून 5 रॅन्डमली मशीन काढल्या. ते आमच्याही नव्हत्या किंवा त्यांच्याही बाय चॉईस नव्हत्या, त्या रॅन्डमली काढल्या. आता आम्ही जे पैसे आज भरतोय
नाही नाही नाही, ते काय झालं त्या व्हीव्हीपॅटमध्ये काय झालं?
नाही, त्या सेम आल्या. मी पुन्हा एकदा सांगतो, हा त्या मशीनमधला जो विषय आहे, ज्या व्हीव्हीपॅटच्या मशीन आणि नाही का त्याच्यात आलेला काउंट, हा मुळात विषय आमचं म्हणणंच आहे की तो त्याला ज्या प्रोग्राम दिला त्या मशीनला,
अहो नाही दादा, आता मी मतदान केलं, मी बघतोय कोणाला मतदान केलंय, असं कसं होईल?
मी पुन्हा एकदा
हे बघ, एक तरी माणूस आपल्याला पाहिजे ना ज्यांनी मतदान केलंय आणि चिठ्ठी दुसरी आली.
खूप सारे राज्यातून बरेच व्हिडिओ आले,
आपण इथं एवढ्या लोकांनी मतदान केलंय, आम्ही तरी सांगू मी केलं, मी सांगतो मी त्या उमेदवाराला मतदान केलं, त्याची चिठ्ठी पाहिजे.
सगळं मान्य आहे प्रशांतजी, पण आमचं म्हणणं क्लिअर आहे की आम्ही आमचे पुरावे घेऊन येतोय ना समोर समोर.
आपण इथंच की हे आपलं ते मॉकपोल घेऊ ना.
अगदी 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 अगदी
प्रशांतजी, त्याच्यावरती तारीख पण नसते, त्याचा नंबर पण नसतो. ते नुसतं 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 असतं.
अहो मी दादा, असं म्हणायचं नाही नाही दादा, तुमच्या आक्षेपाला विरोध नाही दादा.
ते काउंटिंग करायला आम्हाला देतच नाही ते. आमचं म्हणणं आहे की आम्ही दिलेलं ते दाखवा, आम्हाला काउंटिंग करून दाखवा.
मी माझ्या ज्ञानात भर पडा म्हणून मी विचारतोय की एक तर व्हीव्हीपॅट मोजताना रॅन्डम काढलं जातं, बरोबर आहे? तुमच्या समोर चिठ्ठ्या टाकल्या असतील, पुढे ते 5 पैसे उचलायचे, ते काही तुम्ही मी ठरवलेलं नाही, पण तेवढ्या वेळामध्ये परत ते चिठ्ठ्या बदलल्या का त्यांनी आपल्या त्या एका तासाभरात?
बरोबर आहे.
आमचं म्हणणंच ते आहे की आम्ही प्रोग्राम
नाही, मी विचारतोय, हा आरोपाचा आरोप करा. हो, त्यांनी एका तासात सुहास दिवसे या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एका तासात चिठ्ठ्या बदलल्या. बघा तुम्ही, काहीच अडचण नाही.
नाही, एक या ठिकाणी आणखी काही मुद्दे आहेत. आता आम्ही सगळं चर्चा केली की
बऱ्याचशा गोष्टी आहेत, आम्ही आमच्या याचिकेत दाखल करत आहोत.
मतदान नाही, एक मिनिट, मतदान केल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेस स्वीप आवाज येत नव्हता.
अहो याचिका आपण सरांनी पण दाखल केली, तो काय विषय? काल याचिका एक कालची याचिका काल इकडे टाकली, त्या याचिकेला काय अर्थ नाही. आता लोकांमध्येच होते विषय काय होईल.
आम्ही लोकांमध्ये चाललोय, आम्ही ते सांगतोय की लोकचळवळ उभी करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हो, आम्ही जन आंदोलन उभं करणार आहोत आणि
रस्त्यावरती जनता मास
आता काय जर असं असेल अण्णा, माझा म्हणणं तर असं असेल तर आता व्हीव्हीपॅट मधून तरी काय उपयोग आहे?
तुम्ही
रॅन्डम मध्ये मिळत नाही.
ठीक आहे, पण असं आहे, प्रोसिजर तर पूर्ण करावी लागेल ना.
आम्हाला जो कायद्याने अधिकार दिला आहे, आज आम्ही तुमच्यासमोर मत मांडून लोकचळवळ उभी करण्याचा प्रयत्न करतोय.
आम्ही
दुसरा भाग, आम्ही व्हीव्हीपॅट उद्या नका मोजण्यासाठी आज पैसे भरून पुढच्या 4 दिवसात व्हीव्हीपॅट मोजून घेतोय. तिसरा भाग, आम्हाला कायद्यानुसार जी नाही का रीट दाखल करण्याचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये इतर जे पुरावे जे आज आम्ही तुमच्यासमोर खुलासा केला नाही, ते आम्हाला संबंधित मान्य उच्च न्यायालय किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या समोर मांडायचे, ते सुद्धा आम्ही मांडत आहोत.
तुम्ही याचिका कधी दाखल करणार आहे?
आमची पुढच्या आठवड्यात याचिका दाखवली. आज आमचे व्हीव्हीपॅटचे पैसे भरले जातात मान्य जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे. त्या संदर्भात माझ्या म्हणजे 5% तो अधिकार असतो. माझ्याकडे 532 मशीन होते, त्यामुळे माझ्याकडे साधारण 27 मशीन माझ्या वाट्याला येतील. तिथला नंबर चॉईस करायचा अधिकार माझा आहे. तर ते नंबर सुद्धा आता आम्ही या मशीनमध्ये काय गडबड झाली, ह्या मशीन आम्ही मोजण्याचा संदर्भात करतोय. त्याच्यातला आणखी एक खुलासा आम्ही आता आज विचारतो, कारण की आता आमच्याकडे माननीय आसिम सरोदे साहेबांनी तो खुलासा केला आणि तो निश्चित तसा असेल तर त्याचा आम्हाला पुनर्विचार करावा लागेल. तर ते असं सांगतात की 27 मशीन ज्या आमच्यासमोर मोजल्या जातील त्या इरेज करून परत पुन्हा मॉकपोल सारख्या त्या ठिकाणी मत टाकून मोजल्या जातील. तसं असेल तर मग आमचा डेटा इरेज होऊन उपयोग नाही. तर त्याचा खुलासा सुद्धा आम्ही जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडून घेतोय.
तिथेच म्हटलं ना, व्हीव्हीपॅट पण चेंज केलं गेलं, व्हीव्हीपॅटच्या प्रिंटही चेंज केले असतील, डेटाचा काही सवालच नाही.
आताच बरं का ईव्हीएम, प्रशांत एक मिनिट, प्रशांत एक मिनिट, माधव देशपांडे म्हणून या ईव्हीएम क्षेत्रातले एक अतिशय तज्ञ आहेत, त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या, आणि आपण म्हणतात तसं न्यायालयामध्ये आम्हाला 30 दिवसाची मुदत आहे. व्हीव्हीपॅटच्या बाबतीमध्ये 29 तारखेपर्यंत आहे. व्हीव्हीपॅटच्या तक्रारी ज्या आहेत त्या उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये मुदतीत दाखल केल्या जातील. आणि आपण असं म्हणतात तसं एकीकडे न्यायालयीन लढाई, दुसरीकडे निवडणूक आयोगाची लढाई आणि जन आंदोलन, अशा तिन्ही स्तरावरती आम्ही हा लढा पूर्ण चालवणार आहोत.
रस्त्यावरती.